श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, पवित्र असा श्रावण महिना चालू आहे आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये आपण सर्वजण महादेवांची सेवा करत असतो. कोणी गुरुचरित्राचं पारायण करतं, कोणी नवनाथ भक्तिसार पारायण करतं, कोणी शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करत असतं. आता ज्यांना शिवलीलामृत या ग्रंथाचं सात दिवसांचं पारायण किंवा तुम्हाला रोज एक अध्याय असं पंधरा दिवसांचं एक पारायण करणं शक्य नसेल, ज्यांना एका दिवसात एका दिवसाचं पारायण करायचं असेल तर मग त्यांनी ते कसं करावं, कोणत्या वेळेत करावं, उद्यापन कसं करावं या संपूर्ण विषयीची माहिती आपण पाहणार आहोत. संपूर्ण श्रावण महिन्यात तुम्हाला जर का एकच शिवलीलामृत किंवा एक दिवसाचं शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही तुमच्या सवडीनुसार किंवा तुमच्या सोयीनुसार केव्हाही हे पारायण करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही श्रावणातील सोमवारी देखील हे पारायण तुम्ही करू शकतात. श्रावणातील कोणत्याही सोमवारी तुम्ही हे पारायण करू शकतात किंवा चारही सो सोमवारी तुम्ही एक एक शिवलीलामृत पारायण हे करू शकतात. आता हे पारायण करायचं असेल तर काही नियम पाळावे लागतात. तुम्ही एका दिवसासाठी हे पारायण करणार आहात, तुम्हाला या दिवशी परान्न घ्यायचं नाही. या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. या दिवशी तुम्ही जे जेवण करणार आहात तुम्हाला ते कांदा लसूण न टाकता जेवण करायचं आहे. दुसरं म्हणजे बघा, एका दिवसाचं तुम्हाला पारायण करायचं असेल तर तुम्हाला यासाठी कमीत कमी सहा ते सात तास द्यावे लागतील. जे नवीन असतील त्यांना सात साडेसात तास देखील द्यावे लागतील. त्यामुळे तुम्ही हे पारायण करताना सकाळी ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही पारायण करायचं आहे किंवा हे पारायण तुम्ही दुपारी प्रदोष काळात तुम्ही केलं तरी चालेल. प्रदोष काळ जो तिन्ही सांजचा टायमिंग असतो त्यावेळेत तुम्ही हे पारायण सुरुवात करायची आहे. ह्या पारायणाला सुरुवात करायची आहे. मग तुमचं हे पारायण जेव्हा संपेल तेव्हा संपेल, परंतु तुम्ही सुरुवात प्रदोष काळामध्ये करायची आहे. आता दुसरं म्हणजे तुम्हाला या दिवशी महादेवांची पूजा करायची आहे. तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. जर का तुम्ही श्रावण सोमवारी हे पारायण करणार असाल तर तुम्ही ज्या ठिकाणी पूजा मांडली आहे त्या पूजेच्या समोर बसून तुम्हाला हे पारायण करायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून हे पारायण करू शकता. आता या दिवशी आपल्याला महादेवांच्या शिवलिंगी लिंगावर पाण्याने, पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. महादेवांना पांढरं भस्म, पांढरं चंदन, बेलाची पान, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, गोखरणीचं फूल, पांढरी फुलं, तुम्हाला बेलाचं पान तुम्हाला अर्पण करायचं आहे. विधिवत तुम्हाला पंचोपचारे तुम्हाला महादेवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि ग्रंथ ठेवण्यासाठी देखील तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे.
पाटावर देखील तुम्हाला एक स्वच्छ पांढरा कपडा अंथरून घ्या, त्यावर ग्रंथ ठेवा. जिथे पूजा मांडणी केली आहे त्या ठिकाणी देखील तुम्हाला पांढरा शुभ्र वस्त्र वस्त्र अंथरून घ्यायचं आहे, त्यावर पूजेची मांडणी करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला पारायण वाचायला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. सगळ्यात अगोदर तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू थोडेसे अक्षदा, फूल असेल तर फूल घ्या आणि आपल्या कुलदेवीला स्मरून, कुलदेवतांना स्मरून, गणपती बाप्पांना स्मरून तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. तुम्ही हे पारायण एका दिवशी करत आहात, एका दिवसाचे करत आहात तर तुम्हाला तसं संकल्पात बोलायचं आहे. जर का तुम्ही रोज एक या पद्धतीने सात दिवस पारायण करणार असाल किंवा पाच पारायण करणार असाल तर तुम्हाला तसं संकल्पामध्ये तुम्हाला सांगायचं आहे. ज्या इच्छेसाठी तुम्ही हे पारायण करत असाल किंवा जी तुमचं संकट असेल, अडचण असेल ती देखील तुम्हाला संकल्पामध्ये सांगायची आहे. संकल्प आपल्याला वाचायला सुरुवात करण्याच्या अगोदर करायचा असतो. जर का तुम्ही पाच दिवसांचं पारायण करत असाल तर संकल्प पहिल्याच दिवशी सोडायचा आहे आणि जर का तुम्ही प्रत्येक सोमवारी एक पारायण करणार असाल तर प्रत्येक सोमवारी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला संकल्प सोडून झाल्यानंतर तुम्हाला एक माळ ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे, आपल्या गुरूंना स्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या शिवलीलामृत ग्रंथातील एक ते पंधरा अध्याय तुम्हाला एका बैठकीत वाचन करायचे आहे. वाचन करण्याच्या अगोदर आपल्याला शिवलीलामृत या ग्रंथाच्या बघा शिवलीलामृत या पोथीचं किंवा ग्रंथाची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. महादेवांना आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला वाचायला सुरुवात करायची आहे. वाचताना तुम्ही एका लयीत एका सुरात वाचन करायचं आहे. ग्रंथ फक्त उचलून मांडीवर घ्यायचा नाही किंवा हातात घेऊन आपल्याला वाचन करायचं नाही. खाली पाट ठेवा, चौरंग ठेवा, त्यावर ग्रंथ ठेवून आपल्याला वाचन करायचं आहे. संपूर्ण अध्याय वाचन करून झाल्यावर पुन्हा आपल्याला ग्रंथाची पूजा करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करायची आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही दूध, साखर, खडी साखर, एखादं फळ तुम्ही काहीही नैवेद्यामध्ये ठेवू शकतात. त्यानंतर आरती करायची आहे. अगोदर गणपती बाप्पांची आरती करा, त्यानंतर त्यानंतर आपल्याला महादेवांची आरती करायची आहे. बघा, पूजा मांडणी केल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपलं वाचन चालू आहे तोपर्यंत दिवा तेवत राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे बघा, जर का तुम्हाला रोज एक अध्याय वाचून तुम्हाला एक शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही याच पद्धतीने पहिल्या दिवशी संकल्प सोडून रोज या ग्रंथातील एक अध्याय वाचायचा आहे आणि पंधराव्या दिवशी तुम्हाला याची समाप्ती करायची आहे. तुम्हाला जर का आता बऱ्याच जणांची बघा कमेंट्स असते की ताई पुस्तक नाही आहे, ग्रंथ नाही आहे, मोबाईलवर वाचू शकतो का? जर का तुम्ही संकल्प सोडून पारायण करणार असाल तर तुम्हाला ग्रंथ हा पाहिजे आहे, कारण आपण ग्रंथाची त्या पोथीची देखील पूजा करत असतो, त्यामुळे आपल्याकडे ग्रंथ हा असला पाहिजे. तुम्ही ग्रंथ हा विकत आणून घ्या. जर का तुम्हाला सेवा म्हणून तुम्हाला सेवा म्हणून शिवलीलामृत या ग्रंथाचं वाचन करायचं आहे तर तुम्ही सेवा म्हणून मोबाईलवर वाचन केलं तरी चालेल, परंतु तुम्ही पारायण करणार असाल तर तुम्हाला ग्रंथ हा घ्यावा लागणार आहे. तुमचं वाचन पूर्ण झाल्यावर तुम्हाला नैवेद्य दाखवून आरती करायची आहे आणि हे पारायण करत असताना तुम्हाला ते एका बैठकीतच करायचं आहे. तुमच्याकडनं जर का ते एका बैठकीत करणं शक्य नसेल तर मग तुम्ही एका दिवसाचं पारायण करू नका, तुम्ही तीन दिवसाचं पारायण करू शकतात. ज्यांना हा नियम पाळणं शक्य असेल त्यांनीच एका दिवसाचं पारायण करायचं आहे. दुसरं म्हणजे ज्यांना गुडघे दुखतात, खाली बसता येत नाही, कंटिन्यू एवढ्या उशीर बसू शकत नाही, अशांनी खुर्चीवर बसून टेबल खुर्ची घेऊन हे पारायण केलं तरी चालणार आहे. त्यानंतर तुम्ही घरात जो स्वयंपाक बनवलेला आहे त्याचा देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात आणि घरातील सर्वांनी हा नैवेद्य प्रसाद म्हणून नंतर खायचा आहे. पहा, आपल्याला शक्य झाल्यास आपण या श्रावण महिन्यामध्ये एक, पाच, सात, अकरा असे पारायण करू शकतात किंवा प्रत्येक सोमवारी तुम्ही एक पारायण करू शकतात किंवा तुम्ही या सोमवारी पारायणाला सुरुवात करून पुढच्या सोमवारपर्यंत तुम्ही ते पारायण पूर्ण करू शकतात. प्रत्येकाने या श्रावण महिन्यामध्ये महादेवांची कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आवर्जून एक तरी शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. ज्यांना पारायण करणं शक्य नाही त्यांनी शिवलीलामृत या ग्रंथातील अकराव्या अध्यायाचं पठण करायचं आहे. मग तुम्ही संपूर्ण महिनाभर अकराव्या अध्यायाचं पठण करू शकतात किंवा तुम्ही फक्त सोमवारी अकराव्या अध्यायाचं पठण करायचं आहे. सांगता अगदी घरच्या घरात साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला करायचे आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना देखील ही माहिती शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.